ह्या इथं कुठेतरी टाकत आहे, या स्थितच आहे. हे पहा, पाण्याचे टाके चार आणि या टाक्याचं नाव आहे ऐनाचा हौद. सी, अरे बापरे, खोल आहे आतमध्ये, म्हणजे असं लांब पण आहे. आणि हे जे पाणी आहे ना, हे पिण्याचं असावं, कारण याच्यात मासे पण आहेत. ठीक आहे, आणि पाणी सेफ आहे ना. दगडाच्या खाली जे पाणी राहतं, दगडाच्या खाली जे पाणी राहतं ना, त्याला चारी बाजूनी ऑलमोस्ट सेफ्टी आहे, कंपाऊंड आहे, काही पडत नाही त्याच्यामध्ये कचरा वगैरे, त्यामुळे ते शुद्ध आणि स्वच्छ राहतं पाणी. आणि लिटरली त्या कातळामुळे त्याला जो थंडावा येतो ना त्या पाण्याला, ते पाण्याची पिण्याची मजाच काही और आहे. बघा अनिल खाली जाऊन बघतोय का रे. हे बघ, मगाशी आपण इकडे पुढं येऊन, मगाशी मी म्हटलं होतं ना की पुढं रोड जातोय, आपण जावं की काय, तर पुढे येण्यामध्ये काही पॉईंट नव्हता, कारण पुढे रोडच बंद होतोय. सो योग्य निर्णय घेतला घाई गडबडीच्या वेळेला आणि आपण मागे आलो. चला, हे बघ, या ठिकाणी अजून एक पाण्याचं टाकं आहे. या किल्ल्यावर अवशेष आहेत तरी किती, हा? हे पहा, पाण्याचे टाके सहा, अतिशय सुंदर. हे सुद्धा टाकं बघा, खांब टाकं आहे. हे पहा पाण्यात, हे बघा मासे बघा किती स्पष्ट सगळे मासे दिसतात. त्यामुळे हे पाणी पिण्याचं आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट. खोल पण दिसतंय वाटतंय, खांब टाका आहे जे त्या साईडला तर किती खाली गेले बघितलं तेव्हा, तिकडं त्या साईडला खूप खालपर्यंत येते ते, नजर पण जात नाहीये त्या बाजूला. अतिशय सुंदर आणि रहस्यमय वाटतंय जसं काय टाकं आहे.